चला भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि नवीन ठिकाण. आता मी बसेल आहे टॅक्सी, मुंबईले आहे आणि आता मी चाललो मुंबईच्या एक फेमस महालक्ष्मी मंदिरात. आज आहे दिनांक सोळा जून, म्हणजे सोळा सहा दोन हजार चोवीस आणि आता वाजले भाऊ सकाळचे दहा, रविवाराचा. म्हटलं आजच्या दिवसाची सुरुवात महालक्ष्मीचं दर्शन घेऊन करू. तरी जर शूटिंग अलाउड असेल तर तुम्हाला दाखवतो, नाही तर इकडून तिकडून नेटवरचे फोटो घेतो आणि झमकून टाकतो, आहे की नाही? चला मग. हे असं वर जावं लागतं भाऊ मंदिर, काही जास्त नाही, वीस तीस पायऱ्या आहेत ते. फोटो आणि व्हिडिओ शूटिंग आहे अलाउड नव्हतं तटी. मग आपण हे उचलून फोटो तुम्ही जे पाहिले ते नेटवरचे उचलले, काही मोबाईलचं फुटेज आहे ते दिलं टाकून. पण या मंदिराची स्टोरी खूप चांगली आहे. निवांत जागा पाहतो आणि तुम्हाला सांगतो मग. अरे बापरे, सापडली बरोबर मोकळी जागा आता. तर ते जे मंदिर आहे ते काही फक्त एक महालक्ष्मीचं नाही आहे, म्हणजे ते महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन बहिणीचं मंदिर आहे. पण मग महालक्ष्मी मंदिरच काऊन म्हणतात बा?
त्याची एक स्टोरी आहे, म्हणून तुम्हाला म्हटलं की त्याची स्टोरी सांगतो है ना. आणि म्हणूनही ते स्टोरी मी वाचली आणि म्हणूनही मला हा एपिसोड बनवावासा वाटला है ना. चला आपण आता स्टोरीला सुरुवात करू. तर भाऊ स्टोरी अशी आहे त्याची की मुंबईचा ब्रिटिश गव्हर्नर होता जॉन हार्बनी. तर त्यानं काय केलं की बा मुंबई बेट आणि वरळी बेट, आता मुंबई हे सात बेटापासून बनेल आहे, तर असे दोन आजूबाजूले बेटं होते, पण या बेटावर म्हणजे मुंबईवरून वरळीले जायसाठी लय टाईम लागे आणि बोटीचाच रस्ता होता फक्त है ना, म्हणजे बोटीनंच जावं लागे. तर मग त्यानं काय विचार केला की या दोन्हीच्या मधात आपण भरती टाकू समुद्रात आणि एक जमीन तयार करू, रस्ता तयार करू, म्हणजे कसं गप्प ना वरळीला पोहोच पोहोचता येईल, नाही तर मग वरळीवरून मुंबईला पोहोचता येईल. मग पण काय आहे, का होती ईस्ट इंडिया कंपनी, त्याचा वो व्यापारी दिमाग होता, काले एवढी भरती टाकतं आणि रस्त्यावर पैसा खर्च करतं, म्हणजे ताच्या गव्हर्नमेंटले हे मान्य नव्हतं. पण हा गडी म्हणे नाही, मी तर तरी भरती टाकीनच आणि रस्ता बी बनवू, कारण त्या सुपीक डोकं की बेटा हा जर रस्ता झाला तर टाईम बी वाचीन आणि आर्थिकदृष्ट्या लय फायदा होईल. मग तो गडी पेटला त्या गोष्टीत की आता मी हा रस्ता झमकवतो. तर त्यानं काय केलं की त्या काळातले इंजिनियर रामजी शिवजी म्हणजे पाठारे बंधू यायले तो कॉन्ट्रॅक्ट दिला. त्याला समजून सांगितलं की असं असं मला करून पाहिजे. मग दोघंही चिकाटीनं भिडले ना बा तो रस्ता बनवायले. रस्ता बनवला, असं भरती टाकली समुद्रात की ते भरती बोटी येते, पाण्यानं पुरा भायखळ्याला पाणी येत जाय, पहिले धिंगाणा बंदी माती वाहून जाय, हे घडी डबल टाकत, असा दाबून खर्च झाला. काय करावं काही सुचे नाही. मग एका रात्री काय झालं, झोपेत असताना हे जे रामजी शिवजी आहे याईले महालक्ष्मी देवीनं दृष्टांत दिला आणि याईले सांगितलं की बुवा, स्वप्नात येऊन सांगितलं की मी माया बहिणीसोबत अति समुद्राच्या तळाशी आहे, तू मले बाहेर काढ. मग आता ते रामजी शिवजीनं काय केलं, त्या गव्हर्नरले सांगितलं, जॉनले. आता त्याचा काचा काही भरोसा पैसे बो हं, तर पण मग कसं झालं तर माहीत आहे काय की त्यानं सांगितलं की असं असं घडलं गड्या, माझ्या स्वप्नात आलं तर आपण देवीची मूर्ती काढू, मग आपलं काम बी चांगलं होईल, रस्ता बी चांगला होईल, असं देवीचं म्हणणं आहे. आता भाऊ याचा काही भरोसा बसे नाही.
न दुसरं ब्रिटिश गव्हर्नमेंटची ते म्हणजे टांगती तलवार याच्यावर की बाबू तो रस्ता करू नको, नाही तर तुझ्यावर कारवाई होईन ऑफिसमधून. आता काहीच नाल ना म्हणजे नाईलाज होता यायचा. तर मग तो रामजीले म्हणे बा तो गव्हर्नर की बा ठीक आहे कर. मग त्यानं माणसं बोलावले, कामाला लागले आणि त्या मूर्त्या झांबलल्या. आणि मग त्या मूर्त्या दिसल्या भाऊ, तिन्हीच्या तिन्ही मूर्त्या त्याले. मग त्या मूर्त्या दिसल्या, त्या वर काढल्या, त्या त्या गव गव्हर्नरचाही विश्वास बसला, तो पूलही कंप्लीट झाला. तर त्या काळात ऐंशी हजार रुपये खर्च करून ते मंदिर बांधलं तर रामजी शिवजीने. म्हणजे सतराशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालची गोष्ट आहे. मग आता प्रश्न पडते की बुवा हे तीन तीन देव्या जर तटी निघल्या तर महालक्ष्मी मंदिरच काऊन म्हणतात? तर त्या इंजिनियरच्या स्वप्नात कोण आलं तर महालक्ष्मी आलते, म्हणून महालक्ष्मी मंदिर. या दो- दोन देवीचं दर्शन तर होतेच, आहे की नाही? मग आता प्रश्न राहते की बा मीनं तुम्हाला हे गोष्ट क- काहून सांगितली? अबे ते महालक्ष्मी आहे ना, लक्ष्मी पैसा. मग तहापासून तो पूलही झाला, तो पूल झाला म्हणून दळणवळण बाहेरचे व्यापारी, हुशार व्यापारी त्या काळातले जे याचे होते ते आले, व्यापारी आले म्हणजे शहरात पैसा आला. हा मुंबई नावारूपाले आली खरी या इन्सिडन्सनं. हां, मग पैसा आला म्हणून महालक्ष्मीच्या मंदिराले मुंबईकर लोक लय मानतात, है ना. माया हिशोबानं तर भाऊ ते मंदिरच नाही, हे मुंबईच महालक्ष्मीचं मंदिर आहे, आहे की नाही? कारण हे मुंबई एवढा पैसा म्हणजे आपल्या भारतात कुठे नाही, जगाच्या नकाशावर आली ना मुंबई त्याच्याच्यानं, आहे की नाही? भाऊ आता अपेक्षा करायला काही हरकत नाही की तुम्हाला हे स्टोरी आणि आजचा ब्लॉगही आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट कराच, है ना. आपण भेटू पुढच्या भागात, काहून की अवघे विश्वची माझे घर. राम राम.